आज ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला असं काहीतरी वेगळं दाखवणार आहे मी की काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतोय मी या व्लॉगमध्ये. लवकरच आपण या सगळ्या गोष्टी पार करून एक मोठी अचिव्हमेंट करणार आहे, ते मी लवकरच तुम्हाला सांगेन. काय मारते बंधू, कसं वाटतंय मुंबईमध्ये कारखाना तुमचा टाकून?
चांगलं वाटतंय.
Hey guys, welcome to my new vlog. तर तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे परत एकदा आगमन सोहळ्याला. आज बरेचसे आगमन आहेत आज मुंबई शहरामध्ये, पण आज ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला असं काहीतरी वेगळं दाखवणार आहे मी की काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतोय मी या व्लॉगमध्ये. कारण की सारखं सारखं मी जाणार स्टेशनला, तिकीट काढणार, मित्र येणार, मित्रांना घेणार, मग ह्या स्टेशनला जाणार, त्या स्टेशनवरून त्या स्टेशनला जाणार, नंतर मग मी तुम्हाला गणपतीचे क्लिप दाखवणार, गणपती बाहेर येणार. असं मी ह्या ब्लॉगमध्ये काहीच करणार नाही आहे. मी ह्या ब्लॉगमध्ये काहीतरी वेगळं सिनेमॅटिक व्हिडिओ शूट करणार आहे. मी एक सॉन्ग करणार आहे ह्या ब्लॉगमध्ये आणि असं आशा करतो की तुम्हाला तो ब्लॉग नक्की आवडेल, हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल. काहीतरी वेगळं, काहीतरी युनिक करायचं मी आज प्रयत्न करणार आहे. जसे मला पाहिजे तसे जर शॉर्ट भेटले तर नक्कीच हा ब्लॉग तुम्हाला आवडेल आणि खूप भारी होणार आहे हा ब्लॉग. तर मग चला, जास्त वेळ न घालवता आपण आज निघू. नेहमीप्रमाणे ज्या ब्लॉगला तुम्ही ज्या आत्ता जे मी आत्तापर्यंत जेवढे पण ब्लॉग टाकलेत त्या ब्लॉगला तुम्ही जसं सपोर्ट केलं आहे असंच सपोर्ट जर तुम्ही माझ्या पुढच्या पण ब्लॉगला केलं तर नक्कीच आपण एक चांगलं अचिव्हमेंट करू शकतो. तर thank you so much ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केलं आहे या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या जर्नीमध्ये. लवकरच आपण ह्या सगळ्या गोष्टी पार करून एक मोठी अचिव्हमेंट करणार आहे, ते मी लवकरच तुम्हाला सांगेन. पण आत्तापर्यंत जेवढं सपोर्ट केलेलं आहे त्याच्यापेक्षा खूप सपोर्ट, सारा सपोर्ट तुमचं मला लागणार आहे, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकणार नाही आहे. So thank you so much guys, एवढं सारं प्रेम मला तुम्ही दिलं की ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये ब्लॉग असतील, मी जे स्टोरी टाकतो किंवा रील टाकतो, शॉर्ट्स टाकतो, या सगळ्या गोष्टींना तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्यामुळे thank you so much. माझे सोशल मीडिया असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, त्या सर्व गोष्टींना तुम्ही चांगलं सपोर्ट करताय, त्यामुळे खरंच thank you thank you so much. तुमच्याशिवाय अशक्य आहेत ह्या सगळ्या गोष्टी. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण निघू पुढच्या प्रवासाला. तोपर्यंत बाय. भाई, मागच्या ब्लॉगमध्ये माझ्या मित्रांनी एक कमेंट केली होती की बाबा तिकीट काढत जा म्हणून. तर बाबा ह्यावेळी मी तिकीट काढलेलं आहे, दोन मिनटं तुला दाखवतो.
ज्याच्यामधून आपण
तू बोललास म्हणून ह्यावेळी तिकीट काढलाय, टेन्शन नाही. तर मागच्या ब्लॉगमध्ये काही ब्लॉगमध्ये माझा आवाज एवढा काही क्लिअर येत नव्हता, त्यामुळे ह्या ब्लॉगमध्ये मी माईकचा वापर केला आहे, जे माझ्या मामाने मला गिफ्ट केलेलं, त्या माईकचा मी वापर करतो या ब्लॉगमध्ये. त्यामुळे आवाज वगैरे क्लिअरिटी वगैरे मला या ब्लॉगच्या कमेंटमध्ये नक्की कळवा कसा आहे. म्हणजे मला नेक्स्ट ब्लॉगपासून मला माझ्या काही गोष्टींमध्ये मला ॲड करायला, म्हणजे मी माझ्या बाकीच्या गोष्टी क्लिअर ठेवायला. सो गाईज फायनली आपण आता परेल वर्कशॉपजवळ आहे. आता परेलला पोचलेलो आहे आपण आणि माझ्या पाकी पाठी बघू शकता पराग आहे, पराग आणि मी आहे आणि परागचा मित्र आहे. सो आता एक गणपती आहे समोर, तो तुम्हाला दाखवतो. चलो गाईज.
अरे देवा रे, अरे वय देवा माया बाबा, अरे देवा माया, अरे माया, ओय माया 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 बाबा. देवा वाचून सुनार माझ झुरतय मन, हा देवा वाचून सुनार माझ झुरतय मन, हा देवा वाचून देऊळ सुन, अरे देवा वाचून देऊळ सुन, या देवळाला पुसत कोण, या देवळाला पुसत कोण, वाडला घना नर माझ झुरतय मन, हा.
सो गाईज, लय भारी भारी शॉट भेटलेत गणपतींचे, सगळ्या गणपतींचे खूप भारी भारी शॉट भेटलेत. हा नक्की व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेलच, आवडली असेल, तुम्ही बघितला असेलच आत्ताचा मागचं जे सिनेमॅटिक जे व्हिडिओ तुम्ही बघितलेत, खूप भारी व्हिडिओ आलेत. चला मोरया.
गणपती बाप्पा.
आणि आता आपण आलो आहोत महाडचे नावाजलेले आरते बंधू त्यांच्या कारखान्यामध्ये. आणि हे पाहू शकता आदित्य आरते, महाडमधले नावाजलेले कारखानदार, त्यांचा हा लालबागला गणपतीचा कारखाना आहे. अवश्य भेट द्या. सीतलक्ष्मी गणेश. आणि हे त्यांच्या कारखान्यातले गणपती आहेत. खूप सुरेख गणपती आहेत, एक नंबर. काय मग आरते बंधू, कसं वाटतंय मुंबईमध्ये कारखाना तुमचा टाकून?
चांगलं वाटतंय. आता नवीन काहीतरी आहे आमच्यासाठी पण आणि तिकडच्या गिरायकांसाठी पण.
कसा रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स एकदम चांगला आहे लोकांकडनं.
जर आपल्याला जर भेट द्यायची असेल तर कुठे यावं लागेल?
करी रोड स्टेशनच्या समोर अविघ्न पार्क, त्याच्या अगदी समोर गणेश अंकल म्हणून आहे, तिकडे आपला कारखाना.
नक्कीच करी रोड जे करी रोड स्टेशन आहे त्याच्या समोर हे कारखाना आहे, नक्कीच भेट द्या कारखान्यामध्ये. सो फायनली आता घरी पोचलेलो आहे. खूप मज्जा आली, खूप भारी वाटलं. आज एकूण मुंबईमध्ये बासष्ट गणपतींचं आगमन होतं, पण आपल्याला सगळ्याच गणपतींचं शूट करता करायला जमलं नाही, कारण का काही गणपती लवकर गेले होते, काही गणपती उशिरा येणार होते. त्यामुळे जेवढं शक्य झालं तेवढं मी शूट केलेलं आहे. आणि आता ही तुम्हाला व्हिडिओ बघितलीच तुम्ही, तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी माझा शंभर टक्के द्यायचा प्रयत्न केलेला आहे, तरी नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल खरंच मनापासून तर प्लीज कमेंट करायला विसरू नका. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।